आज आपण बनवणार आहे आलू ची चटनी. मी चार आलू घेतले उकडून, थोडी कांद्याची पाल घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता. आलू आपण छोटे छोटे कट करून घेऊया. आलू कट करून घेतलेले आहे. एक चम्मच तेल टाकून घेऊया. थोडं तेल गरम होऊ द्या. थोडी मोहरी टाकून घेऊया. याला तडतडू देऊया. आपली मोहरी तडतडत आहे. जिरं टाकून घेऊया. कांद्याची पाल, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता हे सर्व टाकून घेऊया. याला थोडं फिरून घेऊया. आपला कांदा हिरवी मिरची झालेली आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. याचा उग्र वास जाईपर्यंत फिरून घेऊया याला. अद्रक लसूणची पेस्ट झालेली आहे. आता आपण थोडं लाल तिखट टाकून घेऊया. थोडी धनिया पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. आपले मसाले भाजून झालेले आहे. आता आपण आलू टाकून घेऊया आणि पूर्ण हे मिक्स करून घेऊया. याला दोन तीन मिनिट असंच कढईमध्ये फिरून घेऊया. पूर्ण मसाला आलूला लागला पाहिजे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया.
नाही, मग युट्यूबवर बरोबर आहे, सर्च करून येत असेल ना.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.